स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा विषय आहे की बाजरी कोणत्या व्हील्सने टाकायची. तर सर्वप्रथम मी तुम्हाला माहिती देतो की माझं यंत्र जे आहे ते भूमी कंपनीचं आहे आणि भूमी कंपनीनी मला जे व्हील्स दिलेले आहेत त्यांनी मी बाजरी टाकतो, कारण मार्केटमध्ये दुसऱ्या बऱ्याच कंपन्या आलेल्या आहेत. तर ह्या भूमी कंपनीचं आणि त्यांच्या त्या कंपनीचं व्हील्स जे आहेत त्या मॅच होत नाहीत. म्हणजे व्हील्सचा आकार एकसारखाच आहे पण त्या क्रमांकामध्ये थोडासा चेंजेस आलेला आहे. तर मी भूमी कंपनीच्या व्हील्स यंत्राची मी माहिती देत असतो. तर चला सुरू करू. तर ही बाजरी टाकण्यासाठी आपण ही आठ नंबरची व्हील्स वापरतो. हे बघू शकता आपण आठ नंबरची व्हील्स वापरतो. ही अशी व्हील्स दिसते बाजरी टाकण्यासाठी आठ नंबर. तर जर असं म्हणजे बाजरी दाट जर नसेल टाकायची, थोडी सपकाळ बाजरी जर टाकायची असेल तर रेग्युलर तुम्ही आठ नंबरची व्हील्स जोडू शकता. आणि ह्याच्यातच दुसरी एक व्हील्स त्यांनी दिलेली आहे की आठ बी म्हणून. ही बघू शकता तुम्ही आठ बी ही अशी व्हील्स येते. तर तुम्हाला कमी काकरीत जास्त बियाणं जर सोडायचं असेल किंवा दाट बाजरी जर करायची असेल तर तुम्ही ह्या काही ही व्हील्स आहे आठ बी म्हणून अशी दिसते. ह्या व्हील्सने तुम्ही बाजरी पेरू शकता. बघू शकता ही आठ बी. आणि तुम्हाला जर बाजरी पातळच करायची असेल तर पाठीमागला चाकाचा घेर तो चेंज तुम्हाला करावा लागेल. तर वरचा बारा दाती जो गेअर आहे तो खाली अठरा दाती करावा लागेल आणि अठरा दातीचा वर घ्यावा लागेल. तर त्यावेळेस पेटीची गती स्लो होणार आहे आणि स्लो झाल्यानंतर तुम्ही आठ बी व्हील्स तर जोडली तरी काय अडचण नाही, कारण ब्याचं जे अंतर आहे ते लाँग म्हणजे लांब होणार आहे. तर तुम्ही माझ्या मते तर आठ नंबर ही व्हील जोडून हाय सिस्टीम जरी सोड ठेवली तरी काय अडचण नाही, योग्यरित्या चांगलं चांगली बाजरी उगवते. धन्यवाद.